भाऊ नमस्ते.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
इथलेच.
इथले कुठले?
अंदरसूल.
अंदरसूल. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या येवला तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे? काय हवं आहे तुमच्याकडे?
भुजबळ साहेबांची.
भुजबळ साहेब.
हा.
का बरं, काय काम केलंय त्यांनी इकडे? कुठला विकास केलाय?
विकास भरपूर केलेला आहे, सांगायचं म्हणजे सांगता येणार नाही एका दामामध्ये.
बर.
पण भुजबळ साहेबच आमदार होते.
बर बर. किती किती विकास केलाय? काय एखाद्या कामाचं नाव सांगता येईल का तुम्हाला? कुठले कोणते काम केले?
या बा आता मुक्तीभूमी सृष्टी आहे, पुन्हा तहसील कार्यालय आहे, रस्ते आहे, थोडंफार खड्डे बिड्डे होईल, पण मग होणारच आहे, 100%.
बर. हा. बर. बर. बर बर. आता हे मांजर पाडायचं जे पाणी तिकडे डोंगरगाव पर्यंत पोहोचलंय, त्या पाण्याचं शेतकऱ्यांना काय फायदा होईल, काय सांगाल तुम्ही?
याचा फायदा असा आहे, आज जरी आम्ही समजा धामणगाव अंदरसूल शिवारात राहतो आम्ही, पाट जरी तिकडं समजा नगरसूल भागातून जायली, पण 100% त्याचं पाणी आमच्या गावामध्ये येणार म्हणजे येणार.
बर बर. बर बर बर.
भले आज नाही तर 2-5 महिन्यात येईलच पण.
बर बर. ठीक आहे, ओके, धन्यवाद. आजी नमस्ते.
नमस्ते.
काय चाललंय?
हे काय शेती कामचं करतोय.
शेती काम करताय?
हा.
काय कांदे लागेल चालू आहे का?
कांदे लागण चालू आहे.
बर बर बर. काय रोज भेटतो कांदे लावायचा?
भेटतो 400-500, जसं काम केलं तसं.
बर बर बर. आणि इकडं 1500 रुपये भेटले का तुम्हाला ते लाडक्या बहिणीचे?
हा, 7,500 भेटले.
7,500 भेटले.
हा.
बर बर. इकडे नेमकी कोणाची हवा आहे? निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे का इकडे?
माहिती, पण आता हवा सगळ्याची चालू आहे.
बर, पण तरी तुमच्या तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता आम्हाला वाटत छगनरावजी भुजबळच व्हावा.
बर बर. मग त्यांचा काय विकास इकडे का बरं व्हायला पाहिजे ते आमदार?
मग होईल, सगळ्याच होईल, सगळ्याच चांगलं होईल.
बर बर.
कोणी आलं तर चांगलंच होईल.
बर बर.
बरोबर आहे का नाही?
बर.
येवच तर हे म्हणते आम्ही चांगलं करू, ते म्हणते चांगलं करू.
बर.
एकदा काम होऊन गेल्यावर कोणी विचारते सुद्धा नाही मेले काय आहे.
बर बर. मग हा ना, पण इकडं काय विकास केलाय भुजबळ साहेबांनी?
आता भरपूर विकास करेल, त्याचे नाव आमच्या लक्षात नाही, पण भरपूर विकास करेल. नाही म्हणायचं नाही, सगळ्या आमचा भरपूर विकास करेल.
बर बर बर. ठीक आहे, ठीक आहे. ताई तुम्हाला काय वाटतं, भुजबळ साहेब निवडून यायला पाहिजे की माणिकराव शिंदे निवडून यायला पाहिजे? तुमच्या तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब यायला पाहिजे.
का बरं, काय केलंय त्यांनी इकडे विकास?
त्यांनी गंज विकास केला.
काय काय विकास केला, काय सांगता येईल तुम्हाला?
नाही सांगता येणार एवढं. पण भरपूर केला त्यांनी.
बर बर. हा ना. लाडक्या बहिणीचे पैसे आले?
हो आले.
किती आले?
7,500.
7,500 आले. ताई तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्याचा आमदार?
छगन भुजबळाचे यायला.
छगन भुजबळ व्हायला पाहिजे. का बरं?
त्यांनी बरेच विकास केलेले.
हा ना. लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा, 7.5 आले.
इकडं तुमच्या गाव, तुम्ही कुठल्या गावचे?
धामणगाव.
धामणगावचे. धामणगावमध्ये कुठला कुठला विकास केला आहे साहेबांनी?
बराच विकास केलेला आहे.
महिला ताई नमस्ते.
मला नमस्ते.
आपल्याकडे येवला तालुका विधानसभेची निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
तर इकडे आपल्या येवला तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? माननीय छगन भुजबळ व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे?
मला असं वाटतं की शेतकऱ्याच्या तुलनेने तर तुतारीच यायला पाहिजे.
हा. बर.
त्यासाठी थोडस शेतकऱ्याला बी आधार होईल.
बर.
लोक म्हणते भुजबळ तर काहीच नाही करीत.
बर.
मग आता भुजबळनी पाठ बी केला तर पाणी काय नुसतं दाखवलंच, पण आणलं तर काहीच नाही.
बर. तर तुमच्याकडे नेमकी कोणाची हवा आहे?
आमच्याकडे भुजबळ साहेबाची हवा आहे.
बर, काय कारण?
भुजबळ साहेबांनी भरपूर विकास केला, सगळ्या जाती धर्माचा केला.
बर.
बस एकाच जातीचा केला असं काही, सगळ्या जाती धर्माचा विकास केला आणि पुन्हा भुजबळ साहेबच निवडून येतील.
हं. बर, आता सध्या इकडे तुमच्याकडे कुठले कुठले विकास कामे झाले, काय सांगता येईल का?
विकास कामं झाले धामणगावामध्ये, इतका विकास झाला का तेच म्हणजे नाव सांगायला म्हणजे वेळ नाही पुरणार इतकी विकास झालाय.
बर. बर. बर.
स्मशानभूमी झाली आहे, समाज मंदिर झालंय, कॉन्क्रिटीकरण झालंय, दलित वस्ती हे आपल्या एकलव्य याच्यामध्ये सभागृह झाला आहे, सिंगल फेज DP झाली आहे.
हां. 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 बर. बर.
आमचा धामणगाव कोटमगाव रस्ता आमच्या जिंदगीत कधी नाही असा झाला, तो कॉन्क्रिटीकरण तिने मंजूर केला आणि त्याचं काम प्रगतीपथावर म्हणजे चालू होणार थोड्या दिवसात, सध्या चालू आहे.
बर. आता सध्या चालू आहे. बरं, ठीक आहे. यानंतर तुम्हाला साहेबाकडून कुठल्या प्रकारचा विकास व्हायला पाहिजे असं काय वाटतं?
विकास का हो, विकास होणार आणि साहेब करणार विकास.
बर.
आमचे राहिले जे काही काम असतील, मांजरपाडा म्हणा, लाईट म्हणा, आखीन आखीन गावातला विकास म्हणा, हा पूर्ण साहेब करतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
हां हां. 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 या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कॅमेरामन सचिन मेकरसह संतोष घोडेराव, येवला.